नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. पाऊस चालू आहे बघा, चांगला पाऊस आहे मित्रांनो आमच्याकडं. आज सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला. आखाडी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज एकादशीचा बघा कसा पाऊस आला विठ्ठलाना, चांगल्यापैकी पावसाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. आणि बघा शेळ्या आपल्या अशा चारा खातायत. असा पाऊस चालू आहे मित्रांनो. आणि शेळ्यांना आता बघा आपण बारीक कुट्टी टाकलेली, कुट्टी म्हणजे बाटूक होतं बांडी बारीक ते टाकलेलं आहे. आणि इकडं बघा त्या भुसकट खातायत. तर आज आषाढी एकादशीचा मस्त पाऊस चालू आहे मित्रांनो, बघू शकता. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि पावसाचं पण आगमन चांगल्यापैकी झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आता काय आहे माहिती आहे का, आता असं जर पाऊस राहिला तर माल पण खूप चांगल्यापैकी मालांची वाढ होईल, सर्व पिकं चांगली येतील. तर पांडुरंगाची प्रार्थना, पांडुरंगाना आपल्या शेतकऱ्याची प्रार्थना ऐकलेली आहे, कारण की आपले बरेच शेतकरी वारकरी बरेच पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही कधी जाणार, आम्ही पण जाणार आहोत मित्रांनो. बघू आता कालाच्या वेळेस जाऊ. चाललंय आमचं उद्या परवा जाण्याचं ठरवलेलं आहे जमलंच तर. पाऊस चांगला यायच्या मागं आहे मित्रांनो, पाऊसच पाहिजे आपल्याला. कसं आहे, पाऊस जेवढा असेल तेवढा माल चांगल्यापैकी चालतायत. तर मित्रांनो अशापैकी पावसाचं वातावरण चांगलं झालेलं आहे आपल्याकडं. आणि असं कोणत्याच वर्षी झालं नाही की आखाडी एकादशी दिवशी पाऊस आला नाही म्हणून, कारण की पावसाचं थोडा का होईना पाऊस आखाडी एकादशीला, आषाढी एकादशीला आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. तर खूप खूप शुभेच्छा सर्वांना. पाऊस पण एक नंबर झाला. तर मित्रांनो हे बघा आता बकरं खातायत. पिल्लांना शेळ्यांना या दिवसात पावसात झडक्या पाण्याचं कोरडंच चारा पाहिजे, हिरव्या चाऱ्यामध्ये नाही जमत.
आणि मित्रांनो, जेवढा कोरडा चारा असला तेवढं बकरं शेळ्या पाणी पितात आणि पाणी पिल्याच्या नंतर तब्येत चांगली राहते. तर अशा पद्धतीनं आपलं आजचं नियोजन होतं. नियोजन म्हणजे काय नाही, आज शेतातच होतो मित्रांनो. सोमची आई, आमची मुलगी हे विठ्ठल माळावरती दर्शनासाठी गेले होते. आले, आमच्या बंधूची गाडी नेली होती. आमच्या छोट्या बंधूकडं गाडी आहे, छोटा पिकअप, तर तो घेऊन आमची आई, आमच्या भावजाई, सगळेच मेंबर आमचे कुटुंब दर्शनासाठी गेले होते. माझं नाही जाणं झालं, कारण की माझ्या मागं शेळ्या होत्या, शेळ्यामुळं नाही जाणं झालं मित्रांनो. तरी पण बघूया, विठ्ठलाच्या दर्शनाला आपण कधी न कधी जाणार आहोत. गेल्या वर्षी आम्ही आषाढी एकादशीलाच तिथं होतो. यावर्षी काही अडचणीमुळं नाही जाणं झालं, पण तरी पण आपण एक दिवस जाणार दर्शनासाठी. हे बघा कसं भुसकट खातायत, तुरीचं भुसकट टाकलेलं आहे यांना. आत्ताच पाणी पिल्यावर का मित्रांनो शेळ्या, नाहीतर अशा झाडक्यात जर तुम्ही ओला चारा टाकला तर पाणी पित नाही शेळ्या, पण सुक्या चाऱ्यांना जास्त पाणी पित आहेत. तर मित्रांनो, असा आहे पाऊस आमच्याकडे. असं काही बोकड बी उचलू उचलू टाकतो बाय पिल्लांना, एखादं काम जखमी करतो का काय माहित. पण बकरं बी त्याच्याजवळ जाऊन उभी राहते, त्याला एक तर डायरेक्ट उचलून फेकतो तो, त्याला सहन होत नाही जवळ आलेला बकरू. असं सोनी आहे तो. तुमच्याकडं पाऊस झाला का नाही मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं म्हणजे जालना जिल्हा पिंपरी डुकरी या गावामध्ये चांगला पाऊस आज सकाळपासून रिमझिम चालूच आहे. सऱ्यामागे सरी येत आहेत आणि आता चांगला सटकरा झाला एक, तरी पण येऊन राहिला परत. आला बघा, परत आला पाऊस. पावसाचं जोपर्यंत चांगला वाहुनी पाणी होत नाही तोपर्यंत माल चांगले चालत नाही मित्रांनो. तुमच्याकडं कसं काय पाणी पाऊस नक्की कमेंट करा. कमेंट करून सांगा कुठपर्यंत पाऊस आहे, हा आपला व्हिडिओ कुठपर्यंत कोण कोण बघतंय कमेंट करत जा मित्रांनो. शेतकरी मित्राला तेवढाच दिलासा, तेवढंच सहकार्य करा जा, कमेंट करत जा.
तर अशा पद्धतीनं आमच्याकडं पाऊस चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.